आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
कवठे महांकाळ तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर. कवठे महांकाळ तालुक्याच्या दौऱ्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रतापसिंह नाना पाटील आले असताना यावेळी कार्यकर्त्यांच्या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर करण्यात आल्या. या बैठकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युवक तालुका उपाध्यक्षपदी कोकळे येथील अजित बाळासो पवार यांची निवड करण्यात आली, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युवक तालुका सचिवपदी आगळगाव येथील अमोल पाटील यांची निवड करण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रतापसिंह नाना पाटील यांच्या हस्ते पदाधिकाऱ्यांना निवडीचे पत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ओबीसी विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष संजय कोळी, ओबीसी जिल्हाध्यक्ष शहाजी दोडमिसे, ओबीसी विभागाचे प्रदेश सरचिटणीस गौ शिरोळकर, तालुकाध्यक्ष अरुण भोसले, युवक तालुकाध्यक्ष जगन्नाथ रुपणर उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.